तर मुसळधार पावसामुळे तिकडे पुण्यात सुद्धा अनेक शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. स्थानिक शाळांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि मुलांना सुट्टी जाहीर केली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडंही कोसळली आहेत, तर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्यामुळे सुट्टी घोषित करण्यात आली आहे. Hadapsar परिसरामध्ये बहुतेक शाळांना सुट्टी दिलेली आहे. पुण्यात रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा परिणाम आपण बघतोय, ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे, प्रचंड प्रमाणात पाणी साचलंय आणि त्याचा परिणाम म्हणून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नेमका रस्ता कुठे आहे हे समजणार नाही अशा स्वरूपाची परिस्थिती पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. धुवाधार पाऊस रात्रीपासून झालाय आणि त्याचाच परिणाम म्हणून ठिकठिकाणी आपण बघतोय मूळ रस्ता जो आहे तो रस्ताही कळणार नाही आणि वस्तीचा भाग नेमका कुठून सुरू होतोय तेही समजणार नाही अशी परिस्थिती ही पुण्यात सध्या पाहायला मिळते. धुवाधार पाऊस आणि त्याचा परिणाम पुण्यामधल्या पाणी साचण्यामध्ये झालेला आहे. रस्त्यावरती अक्षरशः नदीप्रमाणे पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. तर पुण्यामध्ये काल रात्रीपासून पाऊस आहे, हा परतीचा पाऊस असल्याचं सांगितलं जातंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार हा परतीचा पाऊस आहे, मात्र तो जोरदार तडाखा देतोय. पुढचे काही दिवस अशा स्वरूपाचा पाऊस हा महाराष्ट्रभर राहील असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला होता आणि त्याच पद्धतीचा पाऊस सध्या कोसळतोय. परिणामी आपण बघतोय ह्या इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आहे की ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि हे साचलेलं पाणी ज्यातून मार्ग काढणं सुद्धा कठीण झालेलं आहे. रात्रभर झालेल्या पावसाचा परिणाम संपूर्ण पुण्यामध्ये आणि खास करून Hadapsar भागामध्ये प्रचंड पाणी साचले. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे यांच्याकडनं. रेवती, कुठे कुठे पुण्यामध्ये नेमकी काय स्थिती?
अ, नक्कीच आपण बघतोय की गेल्या दोन ते तीन दिवसापासून पावसाने पुन्हा जोर धरलेला आहे पुणे शहरामध्ये आणि त्यामुळेच प्रशासनाने अनेक शाळांना सुट्टी देखील दिलेली आहे, कारण पुणे वेधशाळेचा अतिवृष्टीचा अंदाज आहे. त्या, त्या, त्यासोबतच पुण्यातील Hadapsar भागामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसून येतंय. तर.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.